हॅलो, नमस्कार, मी पूजा आपले अगदी मनापासून स्वागत करते एका नवीन व्हिडिओ व्लॉगमध्ये. तर चला स्वामींचे नाव घेऊन व्लॉगला करते आहे सुरुवात. तर फ्रेंड्स, हा आहे ना महाशिवरात्री स्पेशल असा व्लॉग झालेला आहे आणि सॉरी की खूप उशिरा आणते मी, महाशिवरात्र होऊन गेली त्याच्यानंतर व्लॉग आणते. पण याआधी माझ्या घरची महाशिवरात्र मी कशी सेलिब्रेट केली ना, कशी साजरी करते, कशी पूजा वगैरे केली हे तुमच्यासोबत शेअर केलेलं होतं. त्यामुळे हा व्लॉग आणायला मला थोडासा उशीर झालेला आहे, त्यासाठी खरंच मनापासून माफी मागते. तर आता आम्ही आलेलो आहोत नाशिक रोडमध्ये chehdi गाव आहे आणि तिथे छोटंसं एक बेलत गाव म्हणून आहे, तिथे संगमेश्वर महादेवाचं मंदिर आहे. तिथेच आम्ही दर्शन करण्यासाठी आलेलो आहोत. आणि पूल जिथून संपतो ना तिथेच महादेवाचं मंदिर सुरू होतं. आणि ह्या महादेवाच्या मंदिराला संगमेश्वर महादेव मंदिर का नाव पडलं, तर इथे ना दोन नद्यांचा sangam झालेला आहे, ती म्हणजे एक darana Nadi आणि valdevi Nadi. आता नदीला पाणी नसल्यामुळे मी तुम्हाला त्यांचा sangam दाखवू शकत नाही आहे, पण जेव्हा पाणी असतं ना दोघी नद्यांना खळखळ वाहतं तेव्हा तेव्हा तो sangam अतिशय सुंदर असा आपल्याला दिसत असतो. सो तो sangam इथे झालेला आहे. थोडंसं स्पष्ट दिसतंय पण तरी तुम्हाला कळत असेल की दोन नद्यांचा, म्हणजे तिकडनं एक नदी आलेली आहे आणि इकडून ह्या साईडनी एक नदी आलेली आहे. सो अशा छानशा निसर्गमय वातावरणामध्ये हे मंदिर स्थापित केलेलं आहे आणि खूप जुनं हे मंदिर आहे. आणि तिथेच आता आम्ही महाशिवरात्रीच्या निमित्ताने महादेवाचं दर्शन करण्यासाठी आलेलो आहोत. आणि इथे खूप मोठी जत्रासुद्धा भरते. आता आम्ही सकाळी आलेलो आहोत आणि थोडंसं लवकर आलेलो, कारण घरी जाऊन मला पूजा वगैरे पण करायची होती. त्यामुळे आम्ही सकाळी सकाळी 10 वाजताच आधी म्हटलं महादेवाच्या दर्शनाने आपल्या महाशिवरात्रीची सुरुवात करूया. त्यामुळे मग आम्ही मस्त ताई, मी, स्वरा, वेदांत आम्ही चौघजणं शंभूच्या दर्शनाला निघालेलो आहोत. तर चला आता मध्ये जाऊन दर्शन घेऊया. जय Bholenath. तर हे बघा, हे आहे संगमेश्वर महादेव मंदिर. प्रचंड अशी गर्दी आहे आणि ज्यावेळेस इथे गर्दी नसते, जत्रा नसते, त्यावेळेस ना इथलं वातावरण खूप सुंदर असतं बरं का. अप्रतिम असं निसर्ग सौंदर्य लाभलेला हा सर्व परिसर आहे. आजूबाजूला शेती असल्यामुळे ना या मंदिराची शोभा काहीतरी वेगळीच वाटते, शांत वाटते इथे आल्यानंतर. पण आता कसं आहे ना, जत्रा वगैरे आहे आणि महादेवाच्या दर्शनासाठी मंदिरामध्ये गर्दी असल्यामुळे एवढा त्या वातावरणाचा आनंद घेता येत नाही. पण त्यातल्या त्यात जेव्हा जत्रा वगैरे असते, खूप सारे लोकं येतात ना, त्यावेळेस खरंच खूप सुंदर वाटतं आणि इतर वेळी अगदी शांत असं वाटत असतं या मंदिरात आल्यानंतर. तर आता बाहेरच नंदी आहे, नंदीच्या कानामध्ये मी काय बरं सांगितलं असेल मला कमेंट करून नक्की सांगा. आणि वेदांतने काय बरं मागितलं असेल आता ते त्याचं त्याला माहिती, तुम्ही कमेंट्स करून नक्की सांगा. त्यानंतर छानसे हे बघा शंभूचं दर्शन संगमेश्वर महादेव मंदिरातलं जे जसं होता येईल तसं मी दर्शन करण्याचा तुम्हाला प्रयत्न केला.
त्यानंतर मीही मनोभावे मस्त अशी पूजा करून घेतली, दर्शन घेतलं आणि हा आहे बाहेरचा व्ह्यू. अशा पद्धतीने बाहेरून मंदिराचा पोर्शन दिसत असतो. त्यानंतर होम हवन केल्याशिवाय तर पूजा ही अपूर्णच असते, हो की नाही? तर मंदिराच्या परिसरामध्येच हवन केलेलं होतं. तिथे वेदांतने दिवा पेटवला, अगरबत्ती लावून छानसं दर्शन घेतलं आणि मग तिथेच महाप्रसादाचा सुद्धा लाभ घेतला. आता उपवास असल्यामुळे महाशिवरात्री म्हटली तर सगळ्यांनाच उपवास असतो, हो की नाही? त्यामुळे तिथं केळी, राजगिऱ्याचे लाडू आणि खिचडी, साबुदाण्याची खिचडी अशा पद्धतीचं सर्व प्रसाद घेतला. आणि तुम्ही बघू शकता प्रसादाचा लाभ घेतल्यानंतर बॅक साईडला आल्यानंतर इथे खूप सुंदर अशी रांगोळी काढलेली होती. परत आर्टिफिशियल आपलं महादेवाचा स्टॅच्यू लावलेला होता आणि तिथे पण मस्त असं दर्शन घेतलं आम्ही. चला, chehdi गावामधील संगमेश्वर महादेवाचं दर्शन करून झालेलं आहे आणि आता आम्ही निघालेलो आहोत पळसे गावाकडे दारणेश्वर महादेवाचं दर्शन करण्यासाठी. तर ते सुद्धा मंदिर खूप सुंदर आहे. व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा.
हम यहाँ से स्किप करने वाले हैं और यहाँ पे थोड़ा और आगे जाके हम स्किप कर लेंगे. गाइस, हमने यहाँ से स्किप कर लिया है और हम आ गए हैं हाईवे पे और यहाँ पे हमको बहुत खुशी हो रही है. मिलते हैं अगले एपिसोड में, तब तक के लिए बाय बाय.
तर चला, जंगलातून काट्याकुट्यातून वाट काढत आम्ही पोहोचलेलो आहोत दारणेश्वर महादेव मंदिराच्या इथे पळसे गावामध्ये आहे. आणि ही आहे darana Nadi. नदीवरतूनचा हा पूल आहे. पुलावरतून मी तुम्हाला दाखवत आहे. आणि हा मोठाच्या मोठा असा डॅम आहे. ह्या नदीला खूप सारं असं पाणी आहे आणि खूप छान वाटत होतं. दोन्ही बाजूला पाणी, वरतून पुलावरून आम्ही चाललो, खूप सुंदर असं वाटत होतं. आणि ही आहे मंदिराच्या बॅक साईड. खूप मोठे असे महादेव मंदिर आहे इथे आणि महादेवाची मूर्ती पण खूप सुंदर आहे. तर चला आता आपण महादेवाचं समोरून तुम्हाला मी दर्शन करवते, तुम्ही पण दर्शन घ्या. तर हा आहे दारणा घाट प्रवेशद्वार, दारणेश्वर महादेव देवस्थान असं गेटवर लिहिलेलं आहे. मोठ्याची मोठी कमान आहे इथे आणि आज महाशिवरात्र असल्यामुळे गर्दी काय असणार नाही असं तर होणार नाही, कारण आपले शिवभक्त खूप आहेत. कारण शंकर भगवानची ख्यातीच आहे की शंकर भगवान हे कोणतीच इच्छा आपली अपूर्ण राहू देत नाही. त्यांच्याकडे मनोभावाने कोणती इच्छा मागितली तर ते पूर्णच करतात. तर हे बघा, हे नाशिक रोडमधील पळसे गाव आहे ना, इथलं हे प्रसिद्ध असं देवस्थान आहे. तर निसर्गमय वातावरणामध्ये आणि नदी किनारी हे वसलेलं छानसं असं मंदिर आहे. 2023मध्ये या मंदिराची स्थापना झाली होती. आणि शंकर भगवानची जर मूर्ती म्हणाल ना तर ही मूर्ती जवळजवळ 21 फुटाची ही मूर्ती आहे. त्यामुळे या मंदिरामध्ये येण्याचा मोह काही आवरत नाही आणि अगदी पुलावरून तर हे मंदिर आणि हे भगवान अतिशय स्पष्ट असे आपल्याला दिसत असतात. आणि ही मूर्ती आपलं मन अगदी मोहून घेते आणि तुम्हीच बघू शकता मूर्ती खूपच सुंदर आहे. ह्या ठिकाणी तुम्ही नक्की व्हिजिट करा.
शंभूचं दर्शन घेऊन झालेलं आहे मस्त असं. सॉरी तुम्हाला दर्शन नाही करू शकले कारण की लाईव्ह चालू होतं.
लाईव्हमधून तुम्ही शंभूचं दर्शन मस्त घेऊन घ्या. आम्ही मस्त दर्शन घेतलंय. परत अजून मस्त साबुदाण्याचे वडे वगैरे खाऊन झाले आणि आता फायनली आता आम्ही आलेलो आहोत darana नदीवर. छान मस्त पाणी खेळण्यासाठी खूप छान असं पाणी आहे. तुमच्यासोबत मी शेअर करते ते पाणी. मस्त वाटतंय वातावरण, अगदी थंडमय असं वाटतंय. आणि मी इकडे पहिल्यांदाच आलेली आहे, मी काही सारखी नाही आहे, ताईंसोबत पहिल्यांदाच आली मी. वेदांत मागे हो, मागे हो. तर चला मस्त पाण्याचा आनंद घेऊया आता आपण. छान संत असं पाणी वाहतंय. ते आता नाही ऐकायचे ते दोघं. का केलंय का कधी मुलांनी पाण्यामध्ये? ओम नमः शिवाय. हे बघा.
आता तुम्ही बोलते डोर बंद करा.
आई, आई.
आम्ही एवढं थंड पाणी आम्ही झोपून आम्ही निघून जाऊ.
ए करा परत फोटो घेते. दीदी डोळे बंद कर, खाली वाक नीट जरा, एकदम ताट बस.
नको करू.
नको का, नको दीदी.
हे छोट्याशा लहान मुलांना बघून आणि खळखळतं पाणी बघून माझ्यातलंही लहान मूल मी जागं केलंच आणि माझ्या दोघी मुलांसोबत मी मस्त असा पाण्याचा आनंद घेतला. आणि काय हरकत आहे ना, छोटंसं लहान मूल आपल्यामध्ये दडलेलंच असतं, त्याला पण आपण बाहेर काढलं पाहिजे. कधी कधी कितीक वेळा असं स्वतःला सांगणार ना की खूप मोठं झालो आहे आपण. कधी कधी आपणही पाण्याचा मस्त असा आनंद घ्यायला हवा. पाण्याचाच काय तर सगळ्या गोष्टींचा आनंद आपण मन भरून असं घ्यायला हवा.
या तुम्ही पण पाणी खेळायला. बघा आमच्या darana Nadi नाही, darana नदीला. ये, अशी महाशिवरात्री आम्ही सेलिब्रेट केली. तुम्ही कशी केली मला कमेंट करून नक्की सांगा.
तर चला माझ्या प्रिय मित्र मैत्रिणींनो, संगमेश्वर महादेव मंदिर chehdi येथील सुद्धा मस्त दर्शन झालेलं आहे. दारणेश्वर महादेवाचं पळसे गावातील मंदिर आहे, त्याचं पण छानसं दर्शन झालेलं आहे. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग, आजचा व्हिडिओ आवडला असेल. पण अजूनही कुठे जाऊ नका, खूप छान असं बर्फाची पिंड तुमच्यासोबत शेअर करत आहे. हे आहे बर्फाचं शिवलिंग. तर हे आहे आमच्या घराच्या जवळ होतं. ॲक्च्युली आम्ही सकाळी 10 वाजता निघालेलो होतो, तेव्हा या पिंड बनवायचं, हे शिवलिंग बनवायचं काम चालू होतं, म्हणजे तयार करत होते आणि आम्हाला यायला 4-4:30 वाजले. तोपर्यंत ते शिवलिंग जशाच्या तसंच होतं, त्यामुळे त्याचंसुद्धा आम्ही दर्शन घेतलं. आणि ह्या वर्षीची महाशिवरात्र ना मी खरंच विसरणार नाही आहे. खूप छान असं दर्शन आमचं झालेलं आहे आणि महाशिवरात्र ही खूप छान पद्धतीने घरी पण आणि बाहेर जाऊनसुद्धा छानपैकी झालेली आहे. सो आता महादेवांच्या चरणी एकच प्रार्थना करेल की माझ्या या पिल्लूला नेहमी सुखात ठेव, बुद्धी दे, आनंद देत राहा, त्याच्या सर्व इच्छा महादेव पूर्ण करतील अशी आशा करते. आणि मी सुद्धा त्यानंतर दर्शन घेतलं आणि दर्शनामध्ये काय मागितलं असणार आहे मी महादेवाकडे तर तुम्हाला माहितीच आहे. ॲक्च्युली देवांकडे ना मागायची काहीच गरज पडत नाही, आपली योग्य वेळ आली तेव्हा ते आपल्याला नक्की देतच असतात. त्यामुळे मी पण मस्त असं दर्शन घेतलं, मंदिरामध्ये जाऊन शिवलिंगाचं सुद्धा दर्शन घेतलं आणि ही बर्फाची पिंड किंवा शिवलिंग तुमच्यासोबत शेअर केलं. कसं वाटलं कमेंट्स करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशा छानशा ब्लॉगमध्ये. कमेंट्स करायला विसरू नका. तर चलो, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.